मराठा आणि कुणबी एकच, अठराशे एक्क्याऐंशी मधील महत्वाचा पुरावा सापडला, जरांगेंना आणखी बळ मिळणार. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारकडून गेल्या आठवड्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यात आलं. फडणवीस सरकारकडून तसा शासनादेशही काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटमुळे मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना फायदा होईल असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला. हैदराबाद गॅझेटनुसार ज्यांच्या नोंदी सापडल्या त्या सर्वांना सतरा तारखेपासून कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी जरांगेंनी केली. काही दिवसानंतर सातारा गॅझेटही लागू होणार असल्याचं राज्य सरकारने सांगितलं होतं. हैदराबाद आणि सातारा गॅझेटची चर्चा सुरू असतानाच आता कोल्हापूर गॅझेटचीही एंट्री झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर गॅझेटमध्ये कुणबी आणि मराठा एकच असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. सातारा गॅझेटियरचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारकडून महिनाभराचा वेळ मागवलाय. तीस दिवसात सातारा गॅझेटबाबत जी आर काढण्यात येणार आहे. त्याआधी मनोज जरांगे आणि मराठा समाजासाठी अतिशय महत्त्वाचा असे कोल्हापूर गॅझेट समोर आलंय. अखिल भारतीय मराठा महासंघाकडून कोल्हापूर गॅझेट समोर आणलंय. इंग्रजांनी अठराशे एक्क्याऐंशी मध्ये कोल्हापूर गॅझेट तयार करण्यात आलेलं होतं. विशेष म्हणजे कोल्हापूर गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यांच्यामध्ये रोटी बेटीचा व्यवहार होत असल्याचाही उल्लेख आहे. या गॅझेटमुळे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला आणखी बळ मिळणार आहे. कोल्हापूर गॅझेटमध्ये आहे तरी काय? अठराशे एक्क्याऐंशी मध्ये इंग्रजांनी तयार केलेल्या कोल्हापूर गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याची नोंद आहे. कुणबी आणि मराठा यांच्यामध्ये रोटी बेटीचे व्यवहार होतो असाही उल्लेख आहे. गॅझेट तयार केलं त्यावेळी कोल्हापूरची लोकसंख्या आठ लाख इतकी होती. त्यावेळी कोल्हापूरमध्ये तीन लाख कुणबी आणि साठ हजार मराठा होते. दरम्यान दोन हजार अकरा मध्ये कोल्हापूरची लोकसंख्या अडतीस लाख इतकी आहे.